हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व जनतेस आवाहन करतो की प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री बच्चूभाऊ कडू हे शेतकरी कर्जमाफीसाठी, दिव्यांगाच्या सहा हजार रुपये मानधनासाठी, ग्रामपंचायतचे कर्मचारी यांच्यासाठी, विधवा, निराधार, अनाथ, मच्छीमार, मेंढपाळ अशा अनेक एकूण चौदा समस्या नागरिकाच्या ज्या आहेत शासनाकडे मागणी, ते शासनाने आजपर्यंत मंजूर केल्या नसल्या कारणाने गेली पाच दिवस झालं बच्चूभाऊ संत तुकडोजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये मोझरी येथे अन्नत्याग उपोषण करीत असले असल्या कारणाने त्यांना पाठिंबा म्हणून उद्या दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी हदगाव बंदला सर्व व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, निराधार, विधवा यांनी सहभाग नोंदवावा ही विनंती. धन्यवाद.